भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी. कोट्यवधी महिलांना योजनेचा लाभ. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ, उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यामध्ये योजनेचा लाभ देण्यात आला. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थित शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला सक्षमीकरणाचा ध्यास. Bureau report, J D Maharashtra news, Shirdi.